हे घ्या पाणी. Mother in law, mother in law
हा आज काय म्हणते?
म्हणजे हम्म खराब होईल ना मी बसल्यावर.
बस खाली, खाली बस आधी, मग मला कळल. नाही हो, हा बस, खराब होईन नवाल नारीच घोडधर केरे खराब.
बरं बसती. वॉटर, वॉटर वॉटर आणले तुम्हाला.
लोक बॉटल म्हणते तर तू वॉटर म्हणते.
वॉटर
हा क्वार्टर मग
वॉटर नाही, वॉटर वॉटर म्हणजे पाणी, पाणी आणलं तुम्हाला.
हा मग मग असं का म्हणायची? मी काय दारू बिरू पिते काय ता क्वार्टर म्हणती?
दारू नाही नाही, तसं काही नाही.
हा मग दारू त्या बाटलीला म्हणतात बाय क्वार्टर बॉटल.
हो का?
हा ह्याला लोटा म्हणतात, तांब्या तांब्या म्हणतात, लोटा म्हणतात, पाणी धरा म्हणतात.
क्वार्टर तुम्ही लोटा, ठीक आहे, लोटा
हा हा
लोटा, ठीक आहे.
हा नोटा नाही.
पा लोटा
हा नाही तर नोटा म्हणशील.
नाही, लोटाच.
हा किंवा तांब्या.
ठीक आहे. ठीक, तांबा, ठीक आहे, ओके, तांबा.
हा
बरं प्या की पाणी मग.
बरं आहे. नाही तर ते आम्हा नाही ना आणलं ते म्हणत होती तू काय बॉटल त्यातली बा नाही ना
वॉटर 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 म्हणजेच पाणी.
आहे ना?
हा
हा नाही तर मला वाटलं का दारू पिरू आणली.
नाही नाही, छी, मी नाही पित, इथं नाही पित. आमच्या आमच्या इकडं पितो की सिटीला आम्ही.
हा हा तू
हो हा, हे पण पितात माझे हजबंड.
आता काय कार झाला बाया.
हम्म, ते एक क्वार्टर आणि मी एक क्वार्टर,
नाही बरं आहे बरं आहे.
आणि त्यात मिक्स आमचं थोडंसं वॉटर.
म्हणजे इतकं नाही शायनिंग असते काही?
Changing
shining shining
shining शायनिंग असते थोडी थोडी आमच्या इकडं असते तशीच आमच्या सिटीमध्ये.
हा
आमच्या
लय नवाल आमच्या सिटीमध्ये असते काय बी लागले मला बनवायला आणि सांगायला.
मग यांनी तर मला एक क्वार्टर पितानीच मला बघितलं होतं.
बघितलं तो होय.
हो, आणि तेव्हाच त्यांना मी आवडली आणि मग त्यांनी पण माझ्यासोबत एक क्वार्टर घेतलेली.
हा टांगा पलटी ठरार झाली असेल फरार.
आ
टांगा पलटी जोरात झाली ना मग?
काय पलटी?
टांगा पलटी तुमची क्वार्टर पेल्यावर
मला समजत नाहीये कोणती पलटी.
मग?
टांगा काय असतं ते?
हा टांगा पलटी
टांगा म्हणजे काय?
पलटी.
पलटी, ठीक
हा टांगा पलटी म्हणजे टांगा म्हणजे काय कळत सुद्धा नाही.
बर.
आणि म्हणा आमच्या सिटीत असं आहे ना आमच्यात अमक्यात तमक आहे. सिटीत काय ग डोंबलं घराच्या आत बसून.
सिटी आत नाही, आम्ही बाहेर पण जायचो, आम्ही क्लब वगैरे तिकडं पण जायचो मस्त.
हा बांगल्याच्या आत बसून नुसतं खायचं, दुसरं काय येतंय आणि काय होतंय
नाही, बंगला बंगलामध्ये नाही हो, क्लब क्लब
मग? म्हणजे
क्लब म्हणजे डान्स बार असं मस्त दारू वगैरे. तुम्ही म्हणले ना आता दारू, तिथं क्वार्टर वगैरे असं मस्त शॉर्ट्स शॉर्ट्स घालून तिथं जायचं.
हा. नाही बरं आहे बरं आहे. वास सुटलाय मरणाचा, लय पिली काय ना बाया.
आता नाही पिली मी,
आवाज बोललं की आवाज वास येतोय मला तर.
आता नाही पीत मी, तिकडे गेली का मगच पिती.
मग मग तसली फेलन लावली, तवली बिवली लावली काय तो थोबाडा पेबाडाला.
नाही, नॅचरल ब्युटी.
मग मला ते बाया थोडी वासच
कशात
काहीतरी लावलंच तो थोबाडाला.
स्मेल येतोय तुम्हाला? मग
काय मग काय दोडा हसू नको की.
आम्ही हसतो असं थोडं थोडं करून.
हा अरे काय भानगड ही?
आई काय झालं ग? काय झालं?
माझे हबी आलेच तुम्ही, तुम्हाला वॉटर देऊ?
ती म्हणते बघ, अरे ती दारू पिती, दारू म्हणते क्वार्टरन पिटरन
मी नाही
अगं
हा
पिली आता.
आई, सिटीमध्ये वॉटर म्हणजे पाणी, पाण्याला वॉटर म्हणतात इंग्लिशमध्ये.
हा,
म्हणतात होय बया.
हा.
आणि कवा सांगायची मला मग? ती म्हणते आम्ही पितो.
ते नॉनसेन्स सोडून दे ना तो विषय.
मला नॉनसेन्स बोलताय तुम्ही?
यो.
मला नॉनसेन्स?
बघ हे.
मी नाही हा नॉनसेन्स.
बघ
जाऊ दे, ते तिकडे सिटीमधलं असतं, जाऊ दे, सोड ना. तुला काय एवढं हे पडलंय, जाऊ दे.
जाऊन दे बा, असलं कसलं रे हे शिकलंय, शिकलं तेवढं होकलं.
आणि मदर इन लॉ मला बोलताय की मी रोज हे पिते की काय क्वार्टर, आणि आता बोलताय की तू आता पिलेली. त्यांना सांगा ना मी नाही पित.
अरे तिला नीट सांग, इकडे इकडं गावाकडं गावाकडं तिकडे शहरला गेल्यावर शहरचा राहून द्यावा, इकडं रानात आल्यावर रानासारखं राहून द्या. लोक नाव ठेवत्यान ना, नाक ठेवत्यान का नीट घेत्यान ना कापून दुपाराच.
अगं खरं आहे, पण तिकडे तसं बोलत बोलतात ना, त्यामुळे ती तशी बोलते. नको टेन्शन घेऊ तू.
अरे
मदर इन लॉ मला टाइम लागेल थोडासा ऍडजस्टमेंट करायला. मी होईल की तसं.
तू ऐक ना, तू अशी बोलली की तिला अजून राग येईल. तू थोडी न्यार घे, शांत बस थोडी.
निहार
बघ नियर म्हणलं तिला नियर सुद्धा कळना. नियर नियर सारून घे असं कळत हा.
शेणानी.
मग कशाने सारी ते शेणाने नाही मग कशाने?
बरं ऐक ना, I want to say something.
हं.
निघ घरात.
ठीक आहे, मी जाते घरात जाते मग. हो.
अरे लयच अवघड यार, कसं व्हायचं रे?
जाऊ दे.
अरे लोकांनी नाव नाही ठेवा बाबड्या इथं.
अगे अगे इथं पुरी भेटत नाही, भेटली तर घे ग, पण आता काय उगाच.
काय बाबा नावाला नवटन उघडीलच पवत झालं बाबा, आपाट काम झालं बाबा.
जाऊ दे आता, काय भेटली ते आहे.
अरे इकाड्या काहीतरी आपल्या रा- रानातल्या रानगाठ्यावानी उली तिली पाहिजे होत. हा तिलाच नाही चिदीच नाही चियादारी करावं आता शिट्टीतली आणली खरी पण.
काय नाही, जाऊ दे, चांगली आहे.
बरं बाबा बरे, तुला पटले तर बरे, राहून दे.
का तुला नाही पटली का?
नाही बाबा मला नाही, मला रानातलं वाळ्या लाकूड असलं तरी माझ्या जीवाला पटत. ती मनुष्यच आहे ना, कसलं काय ना मनुष्य, मी नाही नाव ठेवीत फक्त पदच.
बघ मग सोडून दे, दुसरी बघ.
हा हा बाजारचा भाजीपाला काय पाव मला सांगतो हिला सोडून येऊन दुसरी बघ. वारे वान बराच दिसतो, जाग जागी बसतो.
मग काय तुला आवडत नाही म्हणल्यावर काय करणार मी?
मग तू लाव ना नीट नीट कवाळा, तुला सांगते नीट घरातली घरात का तू दुसरंच रान आणतोय मला.